नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. नुकतंच U P S C mains दोन हजार पंचवीस संपन्न झालेले आहे. त्याच्यातला पेपर दोन जो आहे पॉलिटीचा, तर त्याचं मराठी माध्यमातून विश्लेषण आपण करण्याचा प्रयत्न करतो आहे. आज आपण इथं उत्तरं नाही सांगत, उत्तरावरती काम चालू आहे. लवकरच तुम्हाला ॲन्सर जे आहेत तर आपल्या व्ही जे सी स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती मी पोस्ट करून देतो आहे. आज आपण थोडक्यात डिस्कशन करूया. यू पी एस सीचा जो मुख्य परीक्षेचा पेपर असतो तर तो हिंदी आणि इंग्लिश माध्यमात तुम्हाला दिला जातो किंवा तो उपलब्ध असतो, परंतु उत्तर लिहिताना तुम्ही कुठल्याही भाषेत लिहू शकता, म्हणजे इव्हन मराठीतसुद्धा लिहू शकता. परंतु ते प्रश्न जे असतात तर ते मराठीत नसतात. परंतु याच्यामध्ये मी काय केले, ते प्रश्न मराठीत भाषांतर करून तुमच्यासमोर मांडलेले आहेत, जेणेकरून जे राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या वर्णनात्मक पद्धतीनुसार तयारी करतायत तर त्यांना या प्रश्नाचा आधार घेऊन परीक्षेत उत्तरं लिहिता येतील. तर माझी अशी एक विनंती आहे सर्वांनाच की जे राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या वर्णनात्मक पद्धतीनुसार अभ्यास करतायत तर त्यांनी हा जी एस टूचा पेपर न विसरता सोडवा, वेळ लावून सोडवा, तीन तासाचा वेळ लावा, वीस प्रश्न आहेत, वीसच्या वीस अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न करा, चांगले एक ॲन्सर शीट तयार करा आणि ती मला शेअर करा, आपण त्याच्यावरती चर्चा करूया. याशिवाय जे सॅम्पल ॲन्सर्स आहेत तर ते आपल्या व्ही जे सी स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती आणि P S R of pulse या टेलिग्राम चॅनलवरती मी तुम्हाला पोस्ट करून देतोय, तिकडून तुम्ही चेक करू शकता. आज आपण विश्लेषण पाहू की कोणत्या टॉपिकवरती किती प्रश्न विचारलेले आहेत, प्रश्नाची डिफिकल्टी लेवल किती आहे. ओव्हरऑल जर का तुम्ही क्वेश्चन पेपर पाहिला U P S C mains paper दोनचा, तर हा पेपर थोडासा लेंदी होता आणि इझी टू मॉडरेट लेवलचा होता. काही प्रश्न डिफिकल्ट लेवलचे होते, त्याच्याबद्दल काही डाऊट नाही आहे, परंतु इझी टू मॉडरेट लेवलचा होता. प्रश्नाची जी लेंथ आहे, लेंथ किंवा लांबी आहे तर ती जास्त होती, कारण त्याच्यामुळं जी नव्यानं लोकं तयारी करत आहेत तर त्यांना हा पेपर थोडासा डिफिकल्ट वाटू शकतो, कारण प्रश्नाची लेंथ जास्त होती. ज्यावेळेस तुम्ही ॲक्च्युअल अभ्यास करून पेपर सोडवायला बसाल तर तो इझी टू मॉडरेट लेवलचा होता असं आपण म्हणू शकतो. तर त्याचा आपण वन बाय वन विश्लेषण पाहूया. वीसच्या वीस प्रश्नाचे आपण इथं चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. जर का तुम्ही पाहिलं तर चार घटकात जर का पेपर डिवाईड केला तर भारतीय राज्यव्यवस्था आणि संविधान त्याच्यावरती नऊ प्रश्न आले होते. शासन व्यवस्था म्हणजे गव्हर्नन्सवरती तीन प्रश्न आले होते. सामाजिक न्याय सोशल जस्टिसवरती चार प्रश्न आलेले आहेत आणि आंतरराष्ट्रीय संबंध इंटरनॅशनल रिलेशनवरती चार प्रश्न आलेले आहेत. असे टोटल वीस प्रश्न जे आहेत तर या पेपरमध्ये असतात आणि वेळ आहे तीन तास, गुण आहेत अडीचशे. पहिले दहा प्रश्न आहेत तर त्याची उत्तरं दीडशे शब्दात लिहायची असतात, प्रत्येकाला दहा गुण आहेत. आणि नंतरचे जे दहा प्रश्न आहेत अकरा ते वीस तर त्याची उत्तरं अडीचशे शब्दात लिहायची असतात, प्रत्येकाला पंधरा गुण आहेत. तर असे वीस प्रश्न आणि अडीचशे मार्कांचं डिवायडेशन इथं आपल्याला पाहायला मिळते. आता भारतीय राज्यव्यवस्था आणि संविधान याच्यातले काही प्रश्न सोपे होते आणि काही प्रश्न खूप डिफिकल्ट होते आणि बाकीचे जे तीन घटक आहेत तर त्याच्यातले प्रश्न इझी टू मॉडरेट लेवलचे होते. आय आरचे प्रश्न खूप सोपे होते. आता बघा, हे जे सगळे चारच्या चार अभ्यास घटक आहेत तर ज्यांचा पी एस आर ऑप्शनल आहे तर त्यांना हे चारच्या चार अभ्यास घटक क्रॉस होत आहेत. म्हणजे ज्यांचा पी एस आर ऑप्शनल आहे त्यांना जी एस टूचा जास्त अभ्यास करावा लागत नाही. त्याचं कारण काय, हे सगळे अभ्यास घटक जे आहेत तर ते तिकडे तुम्ही ऑप्शनलमध्ये अभ्यास करतायच. त्याच्यामुळे मी बऱ्याच वेळेला सांगितलं की पी एस आर ऑप्शनल हा जो विषय आहे, ओके, हा जो वैकल्पिक विषय आहे तर तुम्हाला जी एस टूला, एसे रायटिंगला, प्रीमध्ये पॉलिटीला, इंटरनॅशनल रिलेशनचे जे काही प्रश्न येतात त्याला, जिथं जिथं आय आरचा संदर्भ येतोय तिथं तिथं तुम्हाला पी एस आर ऑप्शनल मदत करून देणार आहे. त्याच्यामुळं राज्यसेवा पु मुख्य परीक्षासाठी जर का कोणाचा पी एस आर ऑप्शनल असेल तर त्यांच्यासाठी आपण काही स्पेशल अरेंजमेंट केलेले आहेत. पी एस आर ऑप्शनल ती बॅच एक आपण लवकरच लॉन्च करतोय, P S R optional by Vaibhav Shivade. तर याची अधिक माहिती जर का तुम्हाला हवी असेल तर या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता किंवा V J S E study नावाचा आपला टेलिग्रामचा चॅनल आहे तो जॉईन करा, तिथं तुम्हाला माहिती मिळेल. किंवा P S I R pulse नावाचा आपला एक टेलिग्रामचा चॅनल आहे ते सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तिथंसुद्धा सगळी तुम्हाला इन्फॉर्मेशन जी आहे तर ती मी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय. ही जी एस टूची क्वेश्चन पेपर मराठीत मी केलेली आहेच. याशिवाय पी एस आर ऑप्शनल ची जी क्वेश्चन पेपर आहे त्याच्यावरती काम सुरू आहे, ती सुद्धा तुम्हाला मराठी माध्यमातून उपलब्ध करून देतोय, की जेणेकरून एम पी एस सीच्या मुलांना उत्तरं लिहिताना प्रश्न समजला नाही म्हणून त्याने उत्तर लिहिलं नाही असं होऊ नये, हा पाठीमागचा त्याच्या पाठीमागचा माझा एक अप्रोच आहे. आणि याच्यासाठी कुठलेही पैसे नाही आहेत, हे फ्री ऑफ कॉस्ट ही सगळे तुम्हाला मी टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध करून देतोय. शिवाय अजून एक महत्त्वाची गोष्ट, polity P Y Q pulse नावाचं माझं एक पुस्तक सध्या मार्केटमध्ये आहे. ते पुस्तक एम पी एस सीच्या मागील पंधरा वर्षाच्या प्रश्नांना वन लाईन स्वरूपात उपलब्ध करून देतं आहे. ते पुस्तक एकदा वाचा, पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. जेवढी मेहनत या लेक्चरसाठी घेतलेली आहे तेवढीच मेहनत त्या पुस्तकासाठी घेतलेली आहे. त्याच्यामुळे मार्केटमध्ये जा, ते पुस्तक घ्या, वाचा, त्याच्यावरची रिव्ह्यू मला सांगा. आलं लक्षात? तुम्हाला राज्यसेवेसाठी, कंबाईनसाठी ते कामी येऊ शकतं. चलो आता प्रश्न पाहूया. पहिला प्रश्न बघा, मराठी आहे आणि खाली इंग्लिशमध्ये दिलेला आहे. लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्नच्या अनुषंगाने भ्रष्ट आचरण या विषयावरती चर्चा करा. आमदार आणि किंवा त्यांच्या सहकार्याच्या मालमत्तात त्यांच्या ज्ञात स्रोतांपेक्षा ज्ञात उत्पन्नाच्या स्रोतांपेक्षा विषम वाढ झाल्याने असमान परिणाम निर्माण होतो आणि त्याचा परिणाम भ्रष्टाचरणात होतो, याचं विश्लेषण करा. म्हणजे People's Representation of the People's Act nineteen fifty one, एकोणीसशे एक्कावन्नचा हा कायदा आहे. त्याच्यामध्ये लोकप्रतिनिधी भ्रष्टाचरण काय आहे याच्यावरती त्यांनी व्याख्या दिली. म्हणजे काय केलं म्हणजे ते भ्रष्टाचरण होतं, करप्ट प्रॅक्टिसेस होतात, याची माहिती दिली आहे. बरोबर. पहिल्यांदा तुम्हाला तो कायदा माहीत असला पाहिजे. आता तो कायदा का चर्चेत आहे? लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत नुकत्याच आणि सध्या संसदेत ज्या तृणमूल पक्षाच्या ज्या खासदार आहेत, मुया मोईत्रा असं काहीतरी त्यांचं नाव आहे, त्यांच्याशी काय आपल्याला देणं घेणं नाही आहे, तर त्यांनी पैसे घेऊन प्रश्न विचारलेले होते असं त्यांच्यावरती आरोप झाले होते. आणि संसदेच्या जॉईंट पार्लमेंटरी कमिटीनं ते आरोप खरे आहेत असं सुद्धा सिद्ध केलं होतं. पुन्हा त्यांनी उडून आला तो भाग वेगळा. मग त्या अनुषंगानं हा कायदा चर्चेत होता आणि त्याच्यातले हे भ्रष्टाचरणसुद्धा चर्चेत होतं, ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे, ते वाचलंच असेल तुम्ही. आणि हा पहिला हाफ झाला. दुसऱ्या हाफमध्ये त्यांनी काय विचारले, आमदार आणि किंवा त्यांच्या सहकाऱ्यांच्या मालमत्ता त्यांच्या ज्ञात उत्पन्नाच्या स्रोतांपेक्षा विषम वाढ झाली आहे. म्हणजे ज्ञात उत्पन्नाचे स्रोत एक टक्के आहेत, त्यांची संपत्ती मात्र शंभर टक्क्यांनी वाढती. येते का लक्षात? आमदारांची आणि त्यांच्या सहकाऱ्यांची. त्याच्यामुळं असमान परिणाम निर्माण होतोय आणि त्याचा परिणाम भ्रष्टाचरणात होतोय का याचं तुम्हाला विश्लेषण करायचं आहे. तर होतोय, त्याच्याबद्दल काही डाऊटच नसायला पाहिजे. तर ते तुम्हाला दाखवून द्यायचं होतं पेपरमध्ये. दाखवून द्यायचं म्हणजे तिथं लगेच कोणाला तर धरून नाही, ते तुम्हाला तसं व्यवस्थितपणे मांडायचं होतं. हा प्रश्न कसा आहे, थोडासा मॉडरेट लेवलचा आहे, मॉडरेट टू डिफिकल्ट आपण म्हणू शकतो. आलं लक्षात? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न काय बघा, न्यायालयीन व्यवस्थेच्या तुलनेत प्रशासकीय न्यायाधिकरण म्हणजे ट्रिब्युनलवरती प्रश्न आहे. येते का लक्षात? प्रशासकीय न्यायाधिकरणावरती प्रश्न आहे, त्याच्या गरजेवरती भाष्य करा. दोन हजार एकवीसमध्ये न्यायाधिकरणांची विवेकी पुनर्रचना करून आणलेल्या नवीन न्यायाधिकरण सुधारणाच्या प्रभावांचं मूल्यांकन करायचं आहे. म्हणजे दोन हजार एकवीसमध्ये जे ट्रिब्युनलमध्ये जे रिस्ट्रक्चर रिफॉर्म करण्यात आले होते त्याच्यावरती आधारित हा प्रश्न आहे. दोन हजार एकवीसला झालं होतं, परंतु आत्ता धनंजय चंद्रचूड यांनी जे काही निर्णय दिलेले आहेत त्याच्यामुळे न्यायव्यवस्था चर्चेत होती आणि सुप्रीम कोर्टच्या स्थापनेची पंच्याहत्तर वर्ष आपण सेलिब्रेट करतोय. मी बऱ्याच वेळा ओरडून सांगितले, अशा ज्या संस्था चर्चेत असतात त्याच्यावरती आयोग प्रश्न विचारू शकतो. येते का लक्षात? आणि त्याच्यावरतीच त्यांनी प्रश्न विचारला आहे. ओके, न्यायालयीन व्यवस्थाच्या तुलनेत प्रशासकीय ट्रिब्युनल, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनलवरती हा प्रश्न आहे. आता याच्या संबंधीच्या घटनात्मक तरतुदी तुम्हाला माहीत असल्या पाहिजेत, हे लक्षात ठेवा, आणि तरच तुम्हाला हा प्रश्न लिहिता येईल. ओके, हा प्रश्न इझी होता त्या लेवलनी, त्या अनुषंगाने विचार करता, बरोबर. म्हणजे प्रश न्यायालयीन व्यवस्था ते प्रशासकीय ट्रिब्युनल याच्याबद्दलची चर्चा आपल्याला करायची होती. ओके, प्रश्न का विचारला लक्षात आलं. पुढचा प्रश्न, भारत आणि अमेरिकेमधील राष्ट्रपतींच्या दयेच्या अधिकाराची तुलना करा आणि फरक स्पष्ट करायचा आहे. दोन्ही देशांमध्ये काही मर्यादा आहेत का? प्रतिबंधात्मक माफी म्हणजे काय? हा प्रश्न थोडासा डिफिकल्ट आहे बरं का. एकतर तुम्हाला क्लिअर कट्ट माहीत असायला पाहिजे. भारताचं तर तुम्हाला माहीतच आहे आर्टिकल, म्हणजे भारताच्या राष्ट्रपतींचा दयेचा अधिकार तुम्हाला माहीतच आहे, ते तुम्ही सगळं पॉलिटीमध्ये वाचले, बरोबर. आता अमेरिकेच्या राष्ट्रपतींच्या दयेच्या अधिकाराबद्दल त्यांनी विचारले, हे थोडंसं डिफिकल्ट आहे, थोडंसं नाही हे जास्तच डिफिकल्ट आहे, हे तुम्हाला ॲक्युरेट माहीत असायला पाहिजे, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळं हा जो प्रश्न आहे तर तो मी डिफिकल्ट कॅटेगरीत टाकतोय, कारण भारताचं तुम्हाला माहीत आहे, अमेरिकेचं माहीत असू शकतं, माहीत नसू शकतं. येते का लक्षात? म्हणजे हा जर का प्रश्न राज्यसेवेला विचारला तर बऱ्याच साऱ्या जणांचा दांडागुल होतात, आलं का लक्षात? त्याच्यामुळे हा प्रश्न डिफिकल्ट लेवलचा आहे, येते लक्षात? कारण इथं तुलना आणि त्या दोघातला फरक स्पष्ट करायचा आहे. म्हणजे भारतातला नाही, भारताचा राष्ट्रपती आणि राज्यपाल असता तर ठीक असलं असतं, परंतु त्यांनी भारताचा आणि अमेरिकेचा राष्ट्रपती यांच्यातल्या माफीतला फरक आणि त्याची तुलना, येते का लक्षात, आणि काय मर्यादा आहेत असं त्यांनी विचारले. थोडासा डिफिकल्ट लेवलचा प्रश्न आहे, थोडासा म्हणण्यापेक्षा जास्तच डिफिकल्ट लेवलचा प्रश्न आहे. भारताचा आपल्याला माहीत आहे, ते आपण वाचले. पुढचा प्रश्न आहे जम्मू काश्मीरवरती. मला वाटतं की हा प्रेडिक्टेबल क्वेश्चनच होता. जम्मू आणि काश्मीर पुनर्रचना कायदा दोन हजार एकोणीस नंतर जम्मू आणि काश्मीर विधानसभेच्या स्वरूपावर चर्चा करा. जम्मू आणि काश्मीर केंद्रशासित प्रदेशाच्या विधानसभेच्या अधिकारांचं आणि कार्याचं थोडक्यात वर्णन करायचं आहे. तीनशे सत्तर काढून टाकल्यानंतर जम्मू आणि काश्मीर पुनर्रचना कायदा दोन हजार एकोणीस करण्यात आला आणि तो त्या कायद्यानुसार एक केंद्रशासित प्रदेश डिक्लेअर करण्यात आला. हा भारतातला तिसरा केंद्रशासित प्रदेश आहे की जिथं विधानसभा आहे, बरोबर. दिल्ली, पॉंडेचेरीनंतर जम्मू आणि काश्मीर. जम्मू आणि काश्मीरच्या वि विभाजनानंतर दोन केंद्रशासित प्रदेश निर्माण करण्यात आले, एक जम्मू काश्मीर आणि दुसरा आहे लडाख. त्याच्यामुळे भारतात आता सध्या आठ केंद्रशासित प्रदेश निर्माण झालेले आहेत. तर त्यांनी काय विचारले, जम्मू काश्मीरच्या विधानसभेच्या स्वरूपावरती चर्चा करायची आहे आणि मग पुन्हा विधानसभेच्या अधिकाऱ्यांचं अधिकारांचं आणि कार्याचं थोडक्यात वर्णन. हा प्रश्न अतिशय इझी लेवलचा होता, बरोबर. काय झालं त्या कायद्याने, किती सभासद आहेत त्याच्याबद्दल तुम्हाला सांगायचं होतं आणि कुठले अधिकार जे आहेत तर त्या विधानसभेला आहेत त्याच्याबद्दल सांगायचं होतं. इझी प्रश्न होता. पुढचा प्रश्न बघा, पाचवा प्रश्न, केंद्र सरकारच्या कायदेशीर चौकटीचं मार्गदर्शन करण्यात आणि कायदेशीर सल्ल्याद्वारे सुशासन सुनिश्चित करण्यात भारताचे महान्यायवादी अटर्नी जनरल महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. या संदर्भात त्यांच्या जबाबदाऱ्या, अधिकार, मर्यादा याची चर्चा करा. आर्टिकल शहात्तरमध्ये भारताच्या महान्यायवाद्याची तरतूद करण्यात आलेली आहे. भारताचा सर्वोच्च कायदा अधिकारी हा आहे. हे जे तिथं दिले पुस्तकात, म्हणजे एम लक्ष्मीकांत असू द्या किंवा तुकाराम जाधव सरांचा खंड एक असू द्या, तेवढं जरी तुम्ही उतरून आला असता तिथं तरी त्या प्रश्नाचं उत्तर झालं असतं. याच्याबद्दल जास्त डोकं लावायची काय कारणच नव्हती, गरजच नव्हती. अतिशय इझी लेवलचा प्रश्न होता. महान्यायवाद्याच्या जबाबदाऱ्या, अधिकार आणि त्याच्यावर कुठल्या मर्यादा आहेत त्याच्याबद्दल त्यांनी विचारलं होतं. अगदी साधा सोपा सरळ प्रश्न आहे. That's it, संपला विषय. पुढचा प्रश्न आहे, हा जरा थोडासा मला डिफिकल्ट लेवलचा प्रश्न वाटतोय, मॉडरेट टू डिफिकल्ट म्हणू शकतो आपण याला. महिलांचं सामाजिक भांडवल सशक्तीकरण, महिलांचं सामाजिक भांडवल सशक्तीकरण आणि लैंगिक समानता वाढवण्यात मदत करतं, स्पष्ट करा. महिलांचं सोशल कॅपिटल म्हणजे त्यांचं सामाजिक स्थान, त्यांच्याकडे किती सोर्स रिसोर्स उपलब्ध आहेत किंवा त्यांचा सहभाग किती आहे, हे सामाजिक भांडवल आहे महिलांचं. तर ते महिलांचं सशक्तीकरण आणि लैंगिक समानता वाढवण्यात कशी मदत करते याचं स्पष्टीकरण तुम्हाला द्यायचं होतं. हे थोडंसं मी म्हणतो की ई नाही इझी टू मॉडरेट नाही, मॉडरेट टू डिफिकल्टकडे जाणारा हा प्रश्न आहे. म्हणजे त्याच्यात तुम्हाला योजना माहीत पाहिजे, महिलांचं स्थान माहीत पाहिजे, महिलांची परिस्थिती माहीत पाहिजे आणि मग तुम्ही या प्रश्नाचं उत्तर देऊ शकता. आलं लक्षात? योजना वगैरे. सातवा प्रश्न आहे, ई गव्हर्नन्स प्रकल्पामध्ये वापरकर्ता केंद्रित रचनेऐवजी तंत्रज्ञान आणि बॅकएंड इंटिग्रेशनच्या दिशेने एक अंतर्निहित पूर्वग्रह आहे, परीक्षण करा. म्हणजे ई गव्हर्नन्स प्रकल्प जे आहेत जे ते वापरतायत तर त्या वापरकर्त्याच्या केंद्रित ठेवून हे प्रकल्प तयार करण्यात आलेले नाही आहेत, तर ते तंत्रज्ञान आणि बॅक एंड बॅक एंड इंटिग्रेशनच्या दिशेने ते पुढे जात आहेत. तर त्याच्यावरती चर्चा करायची होती. आता सध्या ई गव्हर्नन्सवरती खूप भर आहे भारतातल्या सगळ्याच राज्याचा आणि इवन केंद्र सरकारचा. तर हा प्रश्नसुद्धा जो आहे तर तो मॉडरेट टू डिफिकल्ट या लेवलचा मला वाटतोय, कारण हा जरा थोडासा किचकट आहे, ते समजून तुम्हाला सांगायचं आहे, त्याचं परीक्षण तुम्हाला करायचं आहे, त्याच्यामुळे थोडासा मॉडरेट टू डिफिकल्ट लेवलचा हा प्रश्न मी म्हणू शकतो किंवा आहे. येते लक्षात? हे दोन प्रश्न मला थोडेसे अवघड वाटत आहेत, म्हणजे इवन मी जर का पेपर दिला असता तरीसुद्धा मला ते अवघडच वाटले असते. आठवा प्रश्न, नागरी समाज संघटना म्हणजे सिव्हिल सोसायटी ऑर्गनायझेशन्सबद्दलचा हा प्रश्न आहे. संघटनांना अनेकदा गैरराज्य अभिकर्त्याऐवजी नॉन स्टेट ॲक्टर्स, राज्यविरोधी अभिकर्ता किंवा अँटी स्टेट ॲक्टर्स अभिकर्ता मानलं जातं, तुम्ही सहमत आहात का आणि ते सिद्ध करा. म्हणजे ज्या नागरी समाज सिव्हिल सोसायटी ऑर्गनायझेशन ज्या आहेत, एन जी ओ वेगळ्या, ओके, नॉन गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन वेगळ्या, जे सपोज तुम्ही ज्या सोसायटीत राहताय त्या सोसायटीचा ग्रुप, तुम्ही ज्या प्रभागात राहताय त्या प्रभागातला एखाद्या लोकांचा ग्रुप, याला आपण काय म्हणतो, नागरी समाज संघटना. ओके, ह्या नॉन स्टेट ॲक्टर्स आहेत, याच्यावरती कुठल्याही राज्याचा कंट्रोल नाही किंवा यांना राज्यांनी स्पॉन्सर केलेलं नाही आहे, बरोबर. तर या ती भूमिका पार पाडण्याऐवजी राज्याच्या विरोधात भूमिका पार पाडतायत असं मानलं जाते. तुम्ही याच्याबरोबर सहमत आहात का, आणि असाल तर कसं आणि नसाल तर कसं, ते सिद्ध करायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला नागरी समाज संघटना म्हणजे काय ते माहीत असायला पाहिजे, त्यांची भूमिका, अधिकार, कार्य, जबाबदाऱ्या ह्या काय आहेत त्या तुम्हाला माहीत असायला पाहिजे, तरच तुम्ही या प्रश्नाचं उत्तर लिहू शकता, बरोबर. जर का तुम्हाला त्यांची भूमिका राज्याच्या विरोधात वाटली तर तुम्ही ती वेल डिफाईन करू शकता आणि ते सिद्ध करू शकता. जर का ती राज्याच्या बाजूने वाटली तर ती तुम्ही तिथं वेल डिफाईन करू शकता आणि ते सिद्ध करू शकता. ओके, हा प्रश्न तसा इझी टू मॉडरेट लेवलचा आहे, खूप डिफिकल्ट नाही आहे, परंतु तुम्हाला नागरी समाज संघटना म्हणजे काय हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे आणि त्यांच्या जबाबदाऱ्या, भूमिका, कार्य, अधिकार, मर्यादा या तुम्हाला माहीत असायला पाहिजे. That's it. पुढचा प्रश्न आहे आय आरचा प्रश्न आहे, भारत आफ्रिका डिजिटल भागीदारी ही परस्पर आदर, सहविकास आणि दीर्घकालीन संस्थात्मक भागीदारी साधत आहे, सविस्तर चर्चा करा.
आफ्रिका आणि आशिया हे दोन खंड चर्चेतले आहेत. त्यातल्या त्यात त्यांनी भारताचा संबंध आफ्रिकेबरोबर जोडला आहे. कसा? डिजिटल भागीदारी. येते का लक्षात? डिजिटल पार्टनरशिपबद्दल. याच्यामुळे काय होतंय? म्युच्युअल रिस्पेक्ट वाढतोय, को डेव्हलपमेंट आणि लाँग टर्म इन्स्टिट्यूशनल पार्टनरशिप्स वाढत आहेत. त्याला त्याच्यावरती सविस्तर चर्चा करायची आहे. पुन्हा एकदा हा प्रश्न जो आहे तो मला इझी टू मॉ इझी टू मॉडरेट लेवलचा वाटतोय, म्हणजे डिफिकल्ट नाही आहे, कारण हे सरळ सरळ संबंध स्पष्ट करायचे आहेत, काय होतंय त्याच्यामुळं. त्याच्यामुळं इझी टू मॉडरेट या कॅटेगरीत हा मी प्रश्न टाकतोय. आय आरचे प्रश्न जे चार प्रश्न विचारलेले आहेत मला ते सोपे वाटत आहेत त्या मानाने विचार करता. नववा प्रश्न होता. पुढचा प्रश्न आहे दहावा प्रश्न, जागतिकीकरणाचा प्रभाव कमी होत असताना शीतयुद्धानंतरचं जग सार्वभौम राष्ट्रवादाचं केंद्र बनत आहे, स्पष्ट करा. With the waning of globalization, post cold war cold war world is becoming a site of sovereign nationalism. सार्वभौम राष्ट्रवाद म्हणजे आपलाच देश महान ठरवण्यात तसं डिवायडेशन होतंय का जागतिकीकरणाचा प्रभाव कमी होत असताना, असा सरळ सरळ प्रश्न आहे. एकतर तुम्हाला जागतिकीकरण म्हणजे काय माहीत पाहिजे, शीतयुद्ध म्हणजे काय, त्याचा पिरियड काय, आणि मग ते तुमचं सार्वभौम राष्ट्रवाद हे तुम्हाला माहीत पाहिजे. हाही प्रश्न इझीच लेवलचा आहे. आता येते लक्षात. हे पहिले दहा जे प्रश्न होते याचे उत्तर तुम्हाला दीडशे शब्दात लिहिणं अपेक्षित होतं दहा मार्कांसाठी. आणि आता इथून पुढे जे अकरापासून वीसपर्यंत जे प्रश्न आहेत तर त्याची उत्तरं अडीचशे शब्दात लिहिणं तुम्हाला गरजेचं होतं पंधरा मार्कांसाठी. चलो आता अकरावा प्रश्न पाहूया. हा प्रश्न मोठा आहे बरं का, अकरावा. संविधानिक नैतिकता ही उच्च अधिकाऱ्यांवर आणि नागरिकांवर आवश्यक नियंत्रण ठेवणारी आधारस्तंभ आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या वरील निरीक्षणाच्या संदर्भात भारतातील न्यायव्यवस्थेचं स्वातंत्र्य आणि न्यायालयीन जबाबदारी यांच्यातील संतुलन सुनिश्चित करण्यासाठी संविधानिक नैतिकतेची संकल्पना आणि तिची उपयुक्तता स्पष्ट करा. कॉन्स्टिट्युशनल मोरॅलिटीवरती प्रश्न आहे. इयत्ता अकरावीच्या एन सी आर टीमध्ये याचे उत्तर तुम्हाला सापडू शकतात. ओके, त्याचं विश्लेषण व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध आहे. ओके, आपण जे शिकवतो ना ते उगाच कुठून काहीतरी शिकवत नाही आहे, क्वालिटीचा कंटेंट आपण प्रोव्हाइड करतो. ती जर काही एन सी आर टीचं विश्लेषण तुम्ही पाहिलं नसेल तर पहा, त्याच्यामध्ये कॉन्स्टिट्युशनल मोरॅलिटीवरती मी बोललो आहे. संविधानिक नैतिकता म्हणजे काय हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आणि मग सर्वोच्च न्यायालयाचं निरीक्षण, भारताच्या न्यायव्यवस्थेचं स्वातंत्र्य आणि न्यायालयीन जबाबदाऱ्या ह्या काय आहेत त्या तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. या प्रश्नाचं उत्तर अडीचशे शब्दात लिहायचं आहे. आणि त्यांनी काय विचारले, उपयुक्तता स्पष्ट करा. कशाची? संविधानिक नैतिकता या संकल्पनेची, कॉन्स्टिट्युशनल मोरॅलिटी. येते का लक्षात? हा प्रश्न लेंदी आहे, परंतु उत्तर मला सोपं वाटतंय, लिहिताना सोपं वाटतंय, कारण ह्या सगळ्या बेसिक कन्सेप्ट आहेत.
म्हणजे संविधानिक नैतिकता, सर्वोच्च न्यायालयाचं स्वातंत्र्य किंवा न्यायालयीन जबाबदारी, ह्या सगळ्या सोप्या कन्सेप्ट आहेत. हा बेस आहे पॉलिटीचा आणि तो जरच का तुम्हाला माहीत नसेल तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही लिहू शकणार नाही. त्याच्यामुळं बेसिक कन्सेप्ट मी ज्या म्हणतोय, state board, N C E R T, Y C M O U, IGNOU हे पुस्तकं त्याच्यासाठी तुम्हाला मी वाचायला सांगतोय वारंवार. या कन्सेप्ट तिथं तुमच्या क्लिअर होतील आणि मग तुम्ही जी दर्जेदार रेफरन्स बुक तुम्ही ज्याला म्हणताय ती तुम्ही नंतर वाचा. ओके, येते लक्षात, समजलं का? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा. भारतीय संविधानाने काही प्रक्रियात्मक मर्यादासह सामान्य कायदेमंडळांना संविधान दुरुस्त करण्याचा अधिकार दिला आहे. या विधानाच्या पार्श्वभूमीवर संविधान दुरुस्त करण्याच्या संसदेच्या अधिकारावरील प्रक्रियात्मक आणि वस्तुनिष्ठ मर्यादांचं परीक्षण करा. कलम तीनशे अडुसष्ट राज्यघटनेच्या दुरुस्तीची प्रक्रिया घटनेत सांगितलेली आहे. भारतीय राज्यघटनेनं कायदेमंडळाला घटना दुरुस्ती करण्याचा अधिकार दिलेला आहे, परंतु बेसिक स्ट्रक्चर जे आहे, मूलभूत संरचना जे आहे त्याला धक्का न लावता, म्हणजे काय, तीनशे अडुसष्टमध्ये ज्या ज्या तरतुदी राज्यघटनेत देण्यात आलेल्या आहेत त्या तरतुदींचं इथं विश्लेषण करायचं आहे. That's it. अधिकारावरील प्रक्रियात्मक आणि वस्तुनिष्ठ मर्यादा ज्या आहेत त्या इथं सांगायच्या आहे. सगळ्यात मोठी मर्यादा कुठली आहे? घटनेच्या बेसिक स्ट्रक्चरला, मूलभूत संरचनेला धक्का न लावता तुम्ही घटना दुरुस्ती करू शकता. एक तुम्हाला कलम माहीत पाहिजे, त्या कलमातल्या तरतुदी माहीत पाहिजेत आणि सर्वोच्च न्यायालयानं घातलेल्या मर्यादा तुम्हाला माहीत पाहिजेत. That's it. साधं सोपं सरळ प्रश्न आहे. येतं का लक्षात? यू पी एस सी खूप काय म्हणतो आपण त्याला, अवघड प्रश्न विचारत नाही आहे. आपण प्रश्न डिवाइड करून जर का वाचला तो प्रश्न आपल्याला सोपा वाटू शकतो. आलं लक्षात? त्याच्यामुळे हा प्रश्न तुम्हाला लिहायला सोपा आहे. मराठी समजत नसेल तर इंग्लिश खाली दिले आणि मराठी समजत नसेल तर मग काय उपयोग नाही. ओके, मराठी सगळ्यांना समजायला पाहिजे, महाराष्ट्रात राहतो आपण. आणि इथं एम पी एस सीचे प्रश्न लिहिताना एकतर तुम्हाला मराठीत आणि इंग्लिशमध्येच लिहायच्यात, हिंदी ऑप्शनच नाही आहे तिथं. येते लक्षात? तेवढं कृपा करा, मराठीतनं वाचा आणि इंग्लिश हे काय गुगल ट्रान्सलेट नाही आहे, त्याच्यामुळं मी प्रत्येक शब्दावरती काम केलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे व्यवस्थितपणे समजू शकतं. That's it. पुढचा तेरावा प्रश्न. आता हा प्रश्न जरा थोडासा अवघड आहे. भारतातील कॉलेजियम प्रणालीच्या उत्क्रांतीची चर्चा करा. भारत आणि अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या नियुक्तीच्या प्रणालीचे फायदे आणि तोटे याचं टीका टीकात्मक परीक्षण करायचं आहे. जी भारतातल्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या नियुक्तीसंबंधी जी कॉलेजियम सिस्टीम आणली होती ती आता रद्दबातल ठरवली आहे. तर त्याच्यातले तीन खटले आहेत, त्याच्याबद्दल चर्चा करायची आहे. हा भारताचं तुम्हाला माहीत असू शकतं कारण त्याच्यावरती मी लेक्चरसुद्धा एक घेतलेलं आहे, परंतु मग अमेरिकेचं काय, त्याच्यामुळं मॉडरेट टू डिफिकल्ट या कॅटेगरीतला हा प्रश्न आहे. कॉलेजियम प्रणाली उत्क्रांती झाली, ती आली, मग मागच्या दोन तीन वर्षात ती नको म्हणून सांगितलं आम्हाला, नाही पाहिजे. येते का लक्षात? त्याच्याबद्दल तुम्हाला जे जे काय म्हणतो आपण त्याला, तीन न्यायाधीशांचे खटले आहेत, एक दोन तीन असे, ते तीन खटल्यांवरती मी बोललो आहे, त्याच्यावरती एक लेक्चर आहे, पाहिलं नसेल तर पहा.
त्या कॉलेजियम प्रणालीच्या उत्क्रांतीची तिथं मी त्याच्याबद्दल डिटेलमध्ये बोललो आहे. आणि मग पुन्हा काय सांगितले त्यांनी, भारत आणि अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या नियुक्तीच्या प्रणालीचे फायदे आणि तोटे याचं टीकात्मक परीक्षण करायचं आहे. ओके, येते का लक्षात? हे जरा थोडंसं मॉडरेट टू डिफिकल्ट लेवलचा प्रश्न म्हणता येईल, म्हणता येईल नाही आहेच. That's it. येतंय, समजतंय, आलं लक्षात? पुढचा प्रश्न क्वेश्चन नंबर चौदा काय म्हणतोय बघा. भारतातील नियोजित विकासाच्या संदर्भात केंद्र राज्य वित्तीय संबंधाच्या विकसित होत असलेल्या पद्धतीचं परीक्षण करा. अलीकडच्या सुधारणांचा भारतातील राजकोषीय संघर्षा संघराज्यावर कसा परिणाम झाला आहे ते स्पष्ट करायचं आहे. एकतर तुम्हाला अकरा की बारा म्हणजे भारताच्या राज्यघटनेचा भाग अकरा की बारामध्ये वित्तीय संबंध आहेत हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे, त्याच्यातल्या कलमातल्या तरतुदी तुम्हाला माहीत असल्या पाहिजेत. आणि नियोजित विकास, कसला विकास, प्लॅन्ड डेव्हलपमेंट. आता पंचवार्षिक योजना बंद झालेल्या आहेत, त्या अनुषंगानं हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा ठरू शकतो. तर हे जे centre state financial financial relations आहेत तर याच्या संदर्भात प्लॅन्ड डेव्ह डेव्हलपमेंट इन इंडिया किंवा भारतातील नियोजित विकास याच्यावरती तुम्हाला परीक्षण करायचं आहे, चर्चा नाही करायची, परीक्षण करायचं आहे. आणि मग राजकोषीय संघराज्य, फिस्कल फेडरलिझम याच्यावरती ते कसा परिणाम करतायत याची चर्चा इथं करायची आहे. मॉडरेट टू डिफिकल्ट लेवलचा हा प्रश्न आपण म्हणू शकतो. That's it. पुढचा प्रश्न अजून एकदा हा इंटरेस्टिंग प्रश्न आहे. पर्यावरणीय दबाव गट म्हणजे काय? Environmental pressure groups. Okay, party politics, politics in India त्याच्यातला हा प्रश्न आहे. भारतात जागरूकता निर्माण करण्यात, धोरणांवर प्रभाव पाडण्यात आणि पर्यावरण संरक्षणाचं समर्थन करण्यात त्यांच्या भूमिकेची चर्चा करा. सरळ सरळ इझी लेवलचा प्रश्न आहे. पहिल्यांदा तुम्हाला पर्यावरणीय दबाव गट म्हणजे काय, इन्व्हायरमेंटल प्रेशर ग्रुप्स म्हणजे काय ते माहीत पाहिजे, त्याची डेफिनेशन, आणि मग ते धोरणाला कसं प्रभावित करतात, पर्यावरणाच्या रक्षणात त्यांची भूमिका काय आहे याची चर्चा करायची आहे. अगदी इझी टू मॉडरेट लेवलचा म्हणजे इझी लेवलचा हा प्रश्न मी म्हणू शकतो. थोडंसं पुढे गेला तर मॉडरेटपर्यंत जाऊ शकतो, परंतु इझी प्रश्न होता. That's it. पुढचा प्रश्न सोळावा, संसाधनाच्या मालकी पद्धतीतील असमानता हे दारिद्र्याचं एक प्रमुख कारण आहे. दारिद्र्याच्या विरोधाभासाच्या संदर्भात चर्चा करा. संसाधनाची मालकी म्हणजे रिसोर्सची ओनरशिप कुणाकडं आहे हे ही एक असमानता आहे. म्हणजे अंबानीकडे खूप सारे पैसे आहेत आणि वैभव शिवडेकडे काहीच पैसे नाही आहेत, तर ही रिसोर्सेसची मालकी कोणाकडे आहे हे एक असमानतेच्या असमानता म्हणजे रिसोर्सेसच्या मालकीची असमानता हे दारिद्र्याचं प्रमुख कारण आहे. म्हणजे त्यांनी स्टेटमेंट दिले आहे का, तर मग आहे, आणि मग दारिद्र्याच्या विरोधाभासाच्या संदर्भात त्याच्याबद्दल चर्चा करायची आहे. ओके, त्यांना पटवून द्यायचं आहे. हा मॉडरेट डिफिकल्टकडे प्रश्न हा जाऊ शकतो. That's it. सोळावा प्रश्न झाला. सतरावा प्रश्न बघा, समकालीन विकास मॉडेलमध्ये किंवा प्रारूपामध्ये निर्णय घेणं आणि समस्या सोडवण्याच्या जबाबदाऱ्या माहिती आणि अंमलबजावणीच्या स्रोताजवळ नसतात आणि हे विकासाच्या उद्दिष्टांना पराभूत करतं. त्याचं टीकात्मक मूल्यांकन करायचं आहे. आत्ताची जी विकासाची प्रारूपं जी आहेत, ओके, तर ह्या गोष्टी ज्या असतात तर त्या माहिती आणि अंमलबजावणीच्या स्रोताजवळ नसतात. ओके, त्याची अंमलबजावणी दुसरीच कोणतरी लोकं करत असतात आणि त्याच्यामुळं विकासाचं प्रारूप आहे तर त्याला या गोष्टी डिस्टर्ब करतायत, तर त्याचं टीकात्मक परीक्षण करायचं होतं, क्रिटिकली एक्झामिन करायचं होतं. येते का लक्षात? त्याच्यामुळं हा जो प्रश्न होता तर तो आपण मॉडरेट टू डिफिकल्ट म्हणू शकतो. अठरावा प्रश्न डायरेक्ट एका संस्थेवरती आहे, नॉन कॉन्स्टिट्युशनल बॉडीजवरती आहे. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाला डिजिटल युगात मुलांना भेडसावणाऱ्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल. विद्यमान धोरणांचं परीक्षण करा आणि या समस्येला तोंड देण्यासाठी आयोगाकडून कोणते उपाय सुरू करता येतील ते सुचवा. तुम्हाला सुचवायचं आहे, कारण ऑस्ट्रेलियात सोळा वर्षाखालील मुलांना सोशल मीडियावरती बॅन आहे. बऱ्याचशा देशांनी हा बॅन केलेला आहे. भारतात असा कुठलाही बॅन नाही. अगदी चार चार पाच पाच जन्मलेल्या पोरांची इंस्टाग्रामचे अकाउंट आहेत आणि हे राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगासमोरचं एक मोठं संकट आहे की यांना कसं थोपवायचं. म्हणजे जरी ही बारक्या पोरांचे अकाउंट त्यांचे आईबाप चालवत असले तर त्या आईबापांना सुद्धा थोडी तरी अक्कल पाहिजे, कारण पैशासाठी तुम्ही तुमच्या पोरांना नाचवताय. ओके, हे तुम्हाला संकट नाही वाटत हे, परंतु देशासमोरचं संकट आहे. उद्या हीच पोरं जाऊन काय म्हणणार की आमच्या आईबापाने आम्हाला सांगितलं आम्ही काहीही करू, बरोबर. तर त्याच्या संबंधित तुम्हाला काही उपाय सुचवता येतील का, असा सरळ सरळ प्रश्न आहे. येते का लक्षात? त्याच्यामुळे हा प्रश्न इझी लेवलचा आहे, कारण तुम्हाला इथं व्यक्त व्हायला चान्स आहे. गव्हर्नमेंटच्या योजना, ह्या बाल हक्क संरक्षण आयोगाची काही उद्दिष्ट, धोरणं, भूमिका, जबाबदाऱ्या, अधिकार हे समोर ठेवून तुम्हाला तिथं व्यक्त होता येऊ शकतं. आता येतं लक्षात? पुढचा प्रश्न एकोणीसावा प्रश्न काय म्हणतो बघा. ऊर्जा सुरक्षा ही भारताच्या परराष्ट्र धोरणाचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे आणि तो मध्य पूर्वेतील देशामध्ये भारताच्या वाढत्या प्रभावाशी जोडलेला आहे. येणाऱ्या काळात भारताच्या परराष्ट्र धोरणाच्या दिशेशी तुम्ही ऊर्जा सुरक्षा कशी एकीकृत कराल? एनर्जी सिक्युरिटी हा खूप महत्त्वाचा विषय आहे, कारण जे रशिया युक्रेन युद्ध सुरू होतं किंवा अमेरिकेच्या कुरघोड्या सुरू होत्या तर त्या काळात भारताला एनर्जी सिक्युरिटीवरनं थोडंसं टेन्शन निर्माण झालं होतं. तर त्या अनुषंगानं भारताच्या परराष्ट्र धोरणाची दिशा याला एनर्जी सिक्युरिटी कशी प्रभावित करते याच्याबद्दल चर्चा करायची होती. भारताच्या परराष्ट्र धोरणाशी संबंधित हा प्रश्न होता, आय आरचा प्रश्न होता. त्याच्यामुळे पहिल्यांदा तुम्हाला भारताच्या परराष्ट्र धोरणाला आकार देणारे घटक माहीत असले पाहिजेत. त्याच्यावरती हा एक नवीन घटक ॲड होतोय, एनर्जी सिक्युरिटी, ऊर्जा सुरक्षा. तर त्या अनुषंगानं हा प्रश्न होता. हा प्रश्नसुद्धा इझी होता, म्हणजे त्याच्यात काही एवढं डोकं लावण्याची गरज मला वाटत नाही. आणि हा शेवटचा I R प्रश्न, आय आरचा प्रश्न आणि शेवटचाच आपल्या या पेपरचा प्रश्न काय म्हणतोय बघा.
पूर्व आणि पश्चिमेकडील नाजूक असंतुलन आणि अमेरिकाविरुद्ध रशियन चीनी युती यांच्यातील दुविधेमुळे संयुक्त राष्ट्रामधील सुधारणा प्रक्रिया अद्याप अनुत्तरित आहेत. या संदर्भात पूर्व पश्चिम धोरण संघर्षाचं परीक्षण आणि टीकात्मक मूल्यांकन करायचं आहे. अमेरिकेच्या विरोधात रशिया आणि चीनची युती बनतीये. ओके, पूर्व पश्चिममध्ये असंतुलन आहे. या अनुषंगानं भारताला किंवा ब्रिक्सला किंवा आशियन कंट्रीजला ज्या सुरक्षा परिषदेत किंवा संयुक्त राष्ट्रामध्ये ज्या सुधारणा अपेक्षित आहेत तर त्या होत नाही आहेत. तर त्या अनुषंगानं पूर्व पश्चिम धोरणा धोरण संघर्षाचं परीक्षण आणि टीकात्मक मूल्यमापन करायचं होतं. आय आरचा प्रश्न होता तसा, त्या मानानं हा प्रश्न थोडासा easy to D easy to moderate लेवलकडे जाऊ शकतो. आय आरचा प्रश्न आहे. आय आरचे चारीचे चारी प्रश्न मला जरा थोडेसे सोपे वाटतात, एवढे काय अवघड नाही आहेत. हे प्रश्न पेपर वाचून सुद्धा सुटले असते. म्हणजे जर का तुम्ही इंडियन एक्सप्रेस, the Hindu वाचत असाल तर त्याच्यातला कंटेंट जर का तुम्ही इथं आहे असा छापला असता तरी सुद्धा तुम्हाला हे प्रश्न सोडवता आले असते आय आरचे. आलं लक्षात? तर अशा रीतीनं हे वीस प्रश्न जे आहेत तर ते तुम्ही मी तुम्हाला मराठी माध्यमात, अगदी दर्जेदार मराठी माध्यमात उपलब्ध करून दिलेले आहेत. याच्याबद्दल जर का तुम्हाला काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन्स असतील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर का तुम्ही मला हा प्रश्न म्हणजे हा पेपर वीसच्या वीस प्रश्न पॉलिटी म्हणजे जी एस टूचे लिहून देणार असाल तर मला nine six six five two seven four four five nine या कॉन्टॅक्ट नंबरवरती टेलिग्राम, व्हॉट्सअप करू शकता. ते चेक करून आपण त्याच्यावरती चर्चासुद्धा करू शकतो. त्याच्यामुळे न विसरता तुम्ही हे सोडवू शकता. ही जी क्वेश्चन पेपर आहे किंवा ही जी पी डी एफ फाईल आहे तर ते तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती V J S E study आणि पी एस आर पल्स या दोन टेलिग्राम चॅनलवरती ही पी डी एफ तुम्हाला उपलब्ध करून देत, म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध करून देतो. या दोन्ही टेलिग्राम चॅनलच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. आलं लक्षात? लेक्चर कसं वाटलं मला नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुर्तास आता आपण इथं थांबूया. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.